मी मालवणी मसाला बनवला आहे आणि ह्यावर्षी मसाला थोडा तिखट बनवला आहे. आणि कलर पण किती किती सुरेख आला आहे बघा. चला तर या मसाल्याची तुम्हाला मी रेसिपी दाखवते. आणि या मिरच्या मी चुलीवर भाजल्या आहेत. हे बघा, मी मिरच्या भाजते आहे. मी प्रज्ञा तेली माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला मालवणी मसाला करून दाखवणार आहे. किती मिरच्या घेतल्या आहेत, ह्या 1.5 किलो घेतल्या आहेत. संकेश्वरी आहेत, ह्या 1.5 किलो घेतल्या आहेत. ह्या बेडगी आहेत आणि ह्या संकेश्वरी आहेत. आणि ह्या लवंगी मिरच्या आहेत, ह्या 1 किलो आहेत. म्हणजे हा मसाला ना मी दरवर्षी मी मीडियम मसाला म्हणजे मीडियम प्रकारे मसाला बनवते. जास्त तिखट नसतो, जास्त गोड पण नसतो, मी मीडियम असतो. आणि ह्या वर्षीचा मसाला जरा तिखट होणार आहे, कारण मी ही मिरची 1 किलो घेतली, मी अर्धा किलोच्या ठिकाणी 1 किलो घेतली आहे. आणि तर हे मिरच्या मी कालच भाजल्या आहेत. हे बघा, मिरच्या मी चुलीवर भाजते. घरात मिरच्या भाजताना ना भरपूर असं हे होतं, उकला लागतो आणि भरपूर असा धूर होतो, म्हणून बाहेरच सुकवल्या आणि बाहेरच भाजल्या. मिरी घेतल्या आहे, मिरी 400 ग्रॅम घेतल्या आहे आणि 4 किलो मिरचीला 400 ग्रॅम मिरी बरोबर आहे, कारण 1 किलोला 100 ग्रॅम म्हणजे 4 किलोला 400 ग्रॅम म्हणजे 400 ग्रॅम मिरी घेतलं आहे. ते जायपत्री घेतली आहे, ही 40 ग्रॅम आहे. हळकुंड 50 ग्रॅम घेतली आहे. दालचीन घेतली आहे 40 ग्रॅम, मसाला वेलची 50 ग्रॅम, इथे 50 ग्रॅम जिरं घेतलं आहे, इथे हिंग घेतलं आहे 50 ग्रॅम, 50 ग्रॅम सुंठ घेतली आहे, 50 ग्रॅम त्रिफळं घेतली आहे, मायपत्री घेतली आहे 50 ग्रॅम, 4 जायफळं घेतली आहे, ती कट करून घेणार आहे. राई घेतली आहे 50 ग्रॅम घेतली आहे, पाव किलो बडीशेप घेतली आहे, इथे पाव किलो 200 ग्रॅम खसखस घेतलं आहे, हे 40 ग्रॅम घेतलं आहे दगडफूल, हे शहाजिरा आहे ते 20 ग्रॅम घेतलं आहे, आणि हे मेथी आहे 50 ग्रॅम आहे, हे चक्रीफूल 40 ग्रॅम आहे, लवंग 40 ग्रॅम, मसाला वेलची 40 ग्रॅम आणि धने अर्धा किलो घेतले आहे. पण अर्धा किलो धने मी वापरणार नाही एवढे सगळे, कारण 1 किलोला 100 ग्रॅम आणि 4 किलोला 400 ग्रॅम, म्हणून त्यातले मी 100 ग्रॅम काढून ठेवणार आहे थोडेसे. आणि ही जायफळ वगैरे कट करून घेणार आहे. हे मी अगोदरच कट केली, हे पण मी अगोदर हळकुंड कट करून घेतली, तर हे कट करून घेतले. आणि मी हिंग आणि हे सुंठ आणि हे हळकुंड हे तेलात भाजणार आहे. इथे मी तेजपत्ता घेतला आहे. तेजपत्ता मी 100 ग्रॅमपेक्षा थोडं म्हणजे 60 ते 70 ग्रॅम घालणार आहे. आणि हे सगळं मी ना हलके हलके भाजून, म्हणजे एकदम खरपूस भाजायचे नाही, स्लो गॅसवर सगळे भाजून घेणार आहे. हे बघा, इथे मी कढई तापत ठेवली आहे आणि मी आता पहिले धने भाजून घेणार आहे. हे बघा, असे थोडे थोडे करून मी धने भाजून घेणार आहे. गॅस बारीक ठेवायचा, जास्त फास्ट नाही ठेवायचा. हे बघा, मीडियम गॅसवर मी हे धने भाजून घेतले. बघा, राहिलेले धने आहेत ना ते पण मी असेच भाजून घेणार आहे. हे राहिले आहेत पण मी असेच भाजून घेणार, असेच भाजणार. हे बघा, लवंग टाकते, दालचीन टाकले आणि लवंग टाकले, एकत्र भाजते दालचीन आणि लवंग. हे बघा, बारीक गॅस करायचा आणि खरपूस चांगली भाजून घ्यायची, करपवायची नाही त्याला. हे बघा, भाजून झालेले आहेत, तर मी काढून घेते.
त्याच्यात बघ काय, त्याच्यात बघ काय. बंद बंद.
कोणाचे?
हे बघा, तिरपळ भाजून घेते आणि खरपूस भाजून घ्यायची तिरपळ. तिरपळामुळे मसाला आपला खराब होत नाही, चांगला टिकतो, त्याच्यात कीड पडत नाही, म्हणून तिरपळ घालायची. मग आणि मसाल्याला ना खमंग वास येतो. हे बघा, ती भाजली आता मी काढून घेते.
जरासा.
म्हणजे मिरी भाजून घेते, काढून घेते.
आणि हे राहिलेलं मिरी आहे ना तसंच भाजून घेणार. हे बघा नागकेशर टाकते आणि नागकेशर मी भाजून घेते. तेजपत्ता भाजून घेते, चक्रफूल भाजून घेते, जायपत्री ही अख्खीच भाजायची आणि नंतर त्याचा चुरा करायचा ना. आता असं फोडून भाजलं ना असं करपतात पटकन. जायपत्री मायपत्री एकत्र भाजते. भाजून झाली आहे, आधी काढून घेते आणि थंड झाली ना का मग याची चुरा करायचा. आधी नाही चुरा, आधी चुरा केला ना चुरा पटकन जळतो. हे बघा बडीशेप भाजून झालेली आहे, तर काढून घेते. राई भाजून घेते. राई तडतडली ना काढून घ्यायची. तर थंड झाल्यावर ना असं बारीक करून घ्यायचं. हे बघा शहा जिरं घातलं आणि हे जिरं, साधं जिरं. ह्या मसाला मी कमी प्रमाणात बनवते, दरवर्षी मी भरपूर बनवते मसाला, दरवर्षी थोडाच बनवला मसाला, म्हणून सामान गरम मसाला सगळा मी कमी आणला आहे.
दगडफूल, हे बघा, नाव दगड असतं पण आहे हलकं एकदम. आमचा मी 7 किलो होता आणि तो मीना मावशीचा वेगळा. बघा, खसखस भाजून घेते. मेथी, हिरवी वेलची, बघा हिरवी वेलची काढून घेते आणि हिरवी वेलची आहे ना, मी मसाला वेलची आहे ना, मी बारीक करून घेतली. आधी त्याची ना साली आहेत ना, ते ह्या बारीक करून घ्यायच्या, सॉरी भाजून घ्यायच्या. मसाला वेलची भाजून घेते. मसाला वेलची भाजून झाली आहे. हे बघा, जायफळ भाजून घेते. भाजून झालेलं आहे. हे बघा, याच्यात तेल ओतते आणि हे हळकुंड भाजून घेते. तुम्ही तेलात फ्राय करून पण घेऊ शकता. मी तेलात फ्राय नाही करत, मी फक्त तेल टाकून भाजून घेते. म्हणजे तुम्ही तेलात जर तळून घेतलं तरी पण चालेल, पण मी तेलात नाही तळून घेत, मी अशी तेल टाकून फक्त भाजून घेणार आहे. हळकुंड अशी अशी तेलात भाजली ना की त्याच्यामध्ये पण चांगली कुटली जातात आणि मसाल्याला कलर पण चांगला येतो.
बघा हळकुंड भाजून झाली आहे, ती काढून घेतली. ही सुंठ आहे ना त्याच्यात असं टाकते, थोडंसं तेल ओतते. तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्ही घरात जर काय असं कामं करत तुमच्यामध्ये असं कोण मध्ये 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 लुडबुडणारं कोण आहे का? असं आमच्या घरी असतात असं लुडबुडणारं. तुमच्याकडे असं असतं का कोण मध्ये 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 ढवळाढवळ करणारं?
थंडी वाटते.
ही बघा सुंठ भाजून झाली आहे, आता मी काढून घेते. त्यातच थोडं तेल ओतते आणि हा हिंग भाजून घेते. हे बघा हिंग 50 ग्रॅम आहे, चांगला फुलवायचा हिंग. तेलात फक्त भाजून घेते, तेलात तळून नाही घेते. हे बघा मी आता टपमध्ये ओतते, सगळं मिक्स करून घेते, कारण याच्या टोपामध्ये थंड पण होणार नाही लवकर. टपमध्ये ओतलं आणि त्याचा मिक्स करून घेते. हे बघा, हा बघा मसाला करून आणलेला आहे. हा बघा त्याच्यामध्ये एवढा कणा निघाला फक्त. आणि सर्व किती भरला, 5 किलो 430 ग्रॅम मसाला भरला. एवढं मसाल्याला कलर पण खूप छान आला आहे. आता तुम्हाला ना एका भांड्यामध्ये मी काढून दाखवते. हे बघा मी याच्यामध्ये काढून दाखवते. हे बघा एकदम छान कलर आला. आणि हा मसाला खूप तिखट केला आहे मी, म्हणजे दरवर्षी मी मीडियम साईज मसाला बनवते, जास्त तिखट नसतो आणि जास्त गोडूस पण नसतो, मीडियम असतो मसाला. त्यावेळेस तिखट झाला केला, कारण अर्धा किलो प्रमाण मी तिखट मिरचीचं वाढवलं आहे आणि मसाला मी थोडा बनवला आहे यावर्षी. दरवर्षी मी भरपूर मसाला बनवते. हे बघा किती कलर छान आला आहे तो बघा. हे बघा किती कलर छान आला आहे. आणि याच्याकडे मी ना कुठच्या वेळी ना जाडं मीठ घातलं, कुठच्या वेळी अर्धा किलो जाडं मीठ घातलं, म्हणजे ते अजून त्याचं वजन वाढलं आणि मग मसाला चांगला टिकतो, मसाल्याला आडी पकडत नाही, म्हणून ते जाडं मीठ पण घालायचं असतं. आणि ह्याच्यामध्ये काय माहिती आहे, आळी पकडू नये म्हणून जाडं मीठ, त्रिफळ हे आणि हिंग हे मेन महत्त्वाचं असतं. आणि मी अशीच पिशवीच्या उचलून ह्याच्यामध्ये डब्यामध्ये ठेवते, मी असं हे करत नाही, त्याच्या हिंगाचे खडे वगैरे काय घालत नाही, कारण कुठल्या वेळी सगळं हिंग ह्याच्यात मी टाकते आणि मसाला छान टिकतो माझा तरी, बघा अजिबात त्याला हे होत नाही. तुम्ही सेम हा माझ्या पद्धतीने करून बघा असा मसाला. मी केलेला हा मालवणी झणझणीत मसाला तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा जरा, म्हणजे माझा व्हिडिओ तुम्ही जेवढं कमेंट करा, लाईक करा ना, माझा व्हिडिओ पुढे पुढे जास्त पास होईल, कारण कोणीच मला कमेंट करत नाही, त्यामुळे प्लीज मला कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि तुम्ही सेम अशा असा मसाला करून बघा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊ.